अरे काय तुम्ही तिघी जणी, तुम्हाला काही गरमी होत नाहीये का? मला तर लय गरमी होते. चला ना आपण बाहेर जाऊन बसूयात. हो चल ना ग आजी, मला खूप गरमी होतीये. अगं थांब ग नंदिनी. पुण्याच्या स्वारगेटच्या डेपोमध्ये एका तरुणीला नेऊन फसवणूक करून बसमध्ये केले अत्याचार. खरंच काय काय ऐकायला भेटतंय आज महिला दिना दिवशी. अरे काय चाललंय आपल्या देशात? आपल्या महाराजांनी यासाठी स्वराज्य निर्माण करून दिलंय की आपल्या आई बहिणींची अब्रू लुटावी. आपल्या महाराजांच्या काळात कुणाची हिंमतही नव्हती कोणत्या स्त्रीवर वाईट नजर टाकण्याची. एकाच माणसावर चार वेगवेगळे गुन्हे सुरू आहेत आणि त्याच माणसाने चार मुलींवर अत्याचारही केला आहे, तरी त्याच्यावर काहीच कारवाई केली जात नाही. अगं आजी, महिलांवरच काय तर पुरुषांवरही अत्याचार होत आहेत, तेही आता आत्महत्या करायला लागलेत. अगं मी कालच न्यूज ऐकली. काय बोलू मी आता? काश मी महाराजांच्या काळामध्ये जन्माला आले असते. पण आजी, त्यावेळेस काय स्त्रियांवर अत्याचार नव्हते होत? अगं नंदिनी, त्यावेळेस पण असे अत्याचार व्हायचे, पण जेव्हापासून महाराज आले तेव्हापासून स्त्रियांना मानाचे स्थान मिळाले. जर कोणी स्त्रियांवर असा अत्याचार करायचे, त्याच्यासोबत आपले महाराज त्याचे डोळे काढून, त्याचे दोन्ही हात कापून, त्याचे दोन्ही पाय कापून त्याला तसेच सोडून देत असे की जेवढे त्या स्त्रीने सहन केले त्यापेक्षा दुप्पट नराधमाला सहन करायला लागायचे. त्यामुळेच त्यांच्या रयतेत कोणत्याही आई बहिणींकडे वाकडी नजर करून बघण्याची कोणाची हिंमतही होत नव्हती. पण आजी, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्त्रियांबद्दल आदर कसा होता व त्यांनी कोणकोणते धोरणे राबवले होते? आजी सांग ना मला. हो आजी, सांग मला पण. हो ठीक आहे, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगते, त्याआधी आपण बाहेर जाऊयात. चला तर मग मी पण येते तुमच्यासोबत. हो चल दामिनी. आजी, आता आम्हाला तू संपूर्ण माहिती सांग. हो सांगते. ज्यांनी स्त्रियांचा सामाजिक दर्जा सुधारण्यासाठी व उंचवण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले असे अनेक संत समाजसुधारक महाराष्ट्रात होऊन गेले. परंतु याची सुरुवात 375 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांनी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज मध्ययुगीन काळातील पहिले असे सत्ताधीश आहेत ज्यांनी स्त्रियांच्या दैन्य अवस्थेला आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलली. त्यांनी स्वतःच्या मातोश्रीला सती जाण्यापासूनही रोखले. पण आजी, सती जाणे म्हणजे काय ग?
अगं नंदिनी, सती जाणे म्हणजे जर एखाद्या स्त्रीच्या पतीचा जर मृत्यू झाला असेल तर त्या स्त्रीला तिच्या मृत पतीच्या अंत्यसंस्काराच्या चितेवर बसावे लागायचे. यालाच पहिल्या काळात सती जाणे असे म्हणायचे. म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजामाता यांना सती जाण्यापासून रोखले. हो बरोबर राणी. त्यांनी स्वराज्याचे स्वप्नही पाहिले व स्वतःच्या बळावर व काही मावळ्यांना घेऊन स्वराज्य उभे केले. त्यांनी Marathi मनात अस्मिता निर्माण केली. राष्ट्र उभारणीत त्यांनी 18 पगड जातींना सामावून घेतले. परंतु सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे स्त्रियांचा सामाजिक दर्जा उंचावण्यासाठी त्यांनी केलेल्या सुधारणा, नियम आणि उचललेली कठोर पावले. त्यांचे हे पाऊल म्हणजे स्त्री मुक्तीसाठी केलेली क्रांतीच होती. हजारो वर्षांपासून या प्रथा परंपरांना धक्का लावण्याची हिंमत कोणी करू शकले नव्हते. ते राजांनी करून दाखवले. शिवरायांच्या मनात स्त्री जातीबद्दल उच्च प्रतीचा मान सन्मान होता. हे त्यांच्या कृतीतून वेळोवेळी जगापुढे आले. म्हणूनच त्यांच्याविषयी आदर सर्व जाती धर्मात आजही दिसून येतो व तो पुढेही तसाच राहील. शिवरायांनी सर्व जाती धर्मांना समान वागणूक दिली आणि 18 पगड जाती त्यांनी भगव्या झेंड्याखाली गोळा केल्या व सर्वांना स्वराज्य उभारण्यास सहभागी होण्याची संधी दिली. त्यांनी जातीभेद बाजूला सारून पराक्रमाला राष्ट्रहितासाठी वापरले. मध्ययुगीन काळात स्त्रियांना दायित्वासाठी गुलाम म्हणून वापरले जाई. त्यांची खरेदी विक्री होई. या गोष्टींवर महाराजांनी बंदी घातली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पनवेल जवळचा प्रबळगड किल्ला जिंकला. त्या लढाईत किल्लेदार केसरी सिंह धारातीर्थी पडला. केसरी सिंगाच्या आईला व पत्नीला आणि मुलांना मावळ्यांनी शिवरायांसमोर हजर केले. तेव्हा शिवरायांनी त्यांना अभय दिले. केसरी सिंहाच्या आईचा, पत्नीचा सन्मान करून त्यांना पालखीत बसवून त्यांच्या देऊळगाव या मूळ गावी सुखरूप पाठविण्यात आले. आपला राजकीय विरोधक कोणीही असो, त्याच्या आईचा, पत्नीचा, मुलांचा, बहिणींचा आदर, सन्मान आणि संरक्षण करण्याचे शिवरायांचे धोरण होते. म्हणूनच त्यांनी स्वराज्यातील व परराज्यातील महिलांचे संरक्षण केले. महिलांवर अन्याय करणाऱ्या बाबाजी गुजरला त्यांनी कठोर शिक्षा दिली. हे त्याचे एक उदाहरण. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या त्यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊंचा प्रत्येक शब्द त्यांनी महत्त्वाचा मानला. 1642 ते 1674 पर्यंतच्या महत्त्वाच्या घटनाप्रसंगी जिजाऊ साहेब शिवरायांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. तोरणा किल्ला जिंकणे, अफजल खानाचा वध, आग्रा येथून सुटका, पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटका, राज्याभिषेक इत्यादी प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊ साहेबांचा सल्ला घेतला. यातून हे स्पष्ट होते की स्वराज्यातील निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग होता. स्त्री सुद्धा बुद्धिमान आहे, हिंमतवान आहे, कर्तृत्ववान आहे यावर शिवरायांचा दृढ विश्वास होता. जिजाऊ साहेबांच्या सक्रिय सहभागातून हे स्पष्ट होते की शिवकाळातील निर्णय प्रक्रियेत महिलांना सहभागी करून घेतले जात असे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महिलाविषयक धोरणांमुळेच नंतरच्या काळात संभाजी महाराजांच्या महाराणी येसुबाई, राजाराम महाराजांच्या महाराणी ताराराणी या स्वराज्याच्या रक्षणासाठी निर्भीडपणे पुढे आल्या आणि शिवरायांच्या सुनांनी हातात तलवार घेऊन घोड्यावर बसून रणांगण गाजविले, सिंहासनावर बसून राज्य कारभारही केला. हे शक्य झाले ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या महिलाविषयक धोरणांमुळेच. अगं आई, अजून सांग ना काहीतरी. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ 15 वर्षाचे असताना त्यांना समजले की रांझेगावच्या पाटलाने एका महिलेवर बलात्कार करून तिला मारूनही टाकले. शिवाजी महाराजांनी आपल्या सैनिकांना त्या रांझेगावच्या पाटलाला घोड्याला बांधून ओढून आणायला सांगितले आणि त्या पाटलाचे दोन्ही हातपाय तोडा, त्याचे डोळे फोडा आणि त्याला चौकात टांगा असे सांगितले. अगं आई, पण आपले छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा 15 वर्षाचे असताना एका बलात्काराला एवढी भयंकर शिक्षा का दिली? त्या काळात अनेक बाहेरचे सैनिक हे स्त्रिया व मुली यांच्यावर बलात्कार करत होते. कुणीही यावे आणि उचलून घेऊन जाऊन बलात्कार करावे अशी परिस्थिती होती. या पाटलाला जर अशी शिक्षा दिली तर आपल्या महाराष्ट्रातील लोकच काय, तर आपले शत्रूचेही सैनिक पण महिला व मुलींवर बलात्कार करण्यापूर्वी 100 वेळेस विचार करतील. यासाठीच आपल्या महाराजांनी एवढी कडक शिक्षा दिली होती. त्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एकही बलात्कार झाला नव्हता.
त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच महाराष्ट्रात आजही महिला सुरक्षित आहेत का?
दररोज अनेक महिला व मुलींवर अत्याचार व बलात्कार होतात. दररोज कित्येक तरी घराबाहेर पडणाऱ्या महिला व मुलींना छेडछाड व पुरुषांच्या वाईट नजरा आणि अपशब्द बोलणे याला सामोरे जावे लागते. आजही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे अनेक लोक महाराष्ट्रात आहेत. ते आपल्या गाडीवर महाराजांचा फोटोही लावतात, पण व्हॉट्सॲप, फेसबुकवर महाराजांच्या नावाने ग्रुप तयार करतात. अनेक किल्ल्यांवर जाऊन महाराजांचा जय जयकार करतात. जय भवानी जय शिवराय म्हणून शिवजयंती साजरी करतात. महाराजांसारखी दाढीही वाढवतात. महाराजांच्या पुतळ्याचा कोणी अपमान केला तर आंदोलनही करतात.
पण यातील असे किती शिवभक्त आहेत जे महिलांवर व मुलींवर होत असलेले अत्याचार थांबवत आहेत, त्यांना मदत करत आहेत?
जे स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त समजतात त्यांनी महिला व मुली यांना मदत करणे व छेडछाड बलात्कार होण्यापासून त्यांना वाचवणे हेच खरे त्यांचे कर्तव्य आहे. उगीच छत्रपती शिवाजी महाराजांची भक्ती करून त्यांचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले म्हणजे तो शिवभक्त होत नाही. खरा शिवभक्त तोच जो महिला व मुलींवर अत्याचार व छेडछाड व बलात्कार यांपासून त्यांना वाचवेल.
खरोखरच एखाद्या व्यक्तीला शिवाजी महाराजांबद्दल मनात आदर व सन्मान असेल तर त्या व्यक्तीने सर्वात पहिले तर एखाद्या महिलेची मदत करावी, नाहीतर त्याच्यावर होत असलेले अत्याचार व बलात्कार याविषयी जर त्या माणसाने आवाज उठवली तीच खरी शिवभक्ती ठरेल.
महाराजांवरील प्रेमाचा देखावा करायचा आणि दुसरीकडे एखाद्या महिला व मुलींवर होणारे बलात्कार फक्त बघत बसायचे, हे तुम्हाला चुकीचे वाटत नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात महिला व मुली दिवसाच नाही तर रात्री 12 वाजता एकट्या न भीता, बलात्कार व छेडछाड यांची भीती न बाळगता सुरक्षितपणे कधी फिरणार? आज महाराष्ट्रात महिला व मुलींकडे वाईट नजरेने बघणे, त्यांची छेडछाड काढणे, त्यांना वाईट बोलणे, त्यांना जबरदस्ती स्पर्श करणे, त्यांना भीती दाखवून फसवून नेऊन अत्याचार करणे आणि नंतर त्यांना जाळून टाकणे, नाहीतर त्यांचा खून करणे, असे प्रकार दररोज का बरे घडतात?
या लोकांना महिलांवर बलात्कार करताना, अत्याचार करताना, छेडछाड करताना कायद्याची भीती का वाटत नाही? जर त्यांना कायद्याची भीती वाटत नसेल तर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची भीती वाटलीच पाहिजे. चला तर मग मी काय बोलल्याने फरक तर पडणार नाही. जर आपण सर्वांनी एकत्र येऊन जर काय याच्यावर आवाज उठवला तर नक्कीच काहीतरी फरक पडेल.
हीच खरी शिवभक्ती,
हेच खरे शिवप्रेम,
हीच खरी शिवाजी महाराजांची पूजा.
हाच खरा महाराजांचा आदर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.